जितके पण पुरुष होते, एक तर ब्रेन हॅमरेज नाहीतर ते गेलेले डेथ, त्याच रिझनने.
ओके ओके आणि त्याच रिझनने.
तीन एक वर्षापूर्वी एक क्लायंट माझ्याकडे अशीच आली होती. त्यांनी मला तिथून फोन केला की मॅम, मला तुम्हाला भेटायचं आहे.
हं,
त्यांनी दोन चार गोष्टी सांगितल्यानंतर त्यांना म्हटलं, तुमच्या वास्तूच्या नॉर्थ ईस्ट डायरेक्शनमध्ये तुमचं टॉयलेट आहे.
हं,
तर त्या मॅमला थोडंसं कॅल्क्युलेशन करताना थोडा टाईम गेला. एक तीन चार सेकंदात त्या म्हणाल्या, हो मॅडम. म्हटलं, पहिल्यांदा ते तुम्हाला बंद करावं लागेल, कारण इथे वास्तू पुरुषाचं मस्तक असतं ज्याच्यावरती तुम्ही टॉयलेट बांधणी केलेली. तो जो डिस्पोजचा एरिया ज्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे होता तो सोडून तुम्ही तिथे डिस्पोज केला, जे की तुमची प्रगतीची दिशा आहे, देवतांची दिशा आहे आणि वास्तू पुरुषाच्या मस्तकाची दिशा आहे, इथे तुम्ही डिस्पोज केला.
हं,
विचार करा, एखादी व्यक्ती आहे, त्याच्या तोंडावरती नाकावरती तुम्ही टॉयलेट ठेवलंय तर ती काय हे होऊ शकते, त्याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट कसे पडू शकते.
हं. बरोबर आहे.
त्यांनी पुढे काय सांगायच्या आधीच मी त्यांना सांगितलं होतं की तुमच्या घरामध्ये जितके पण पुरुष होते त्यांना हिट झालेलं आहे, एक तर ब्रेन हॅमरेज नाहीतर ते गेलेले आहे.
ओके.
त्या लेडीने नाईन्टीन नाईन्टी टूपासूनची हिस्ट्री पूर्ण दिली की मॅम असं ती मला भेटायला आली, मॅम कसे काय सांगू शकतात मी इकडे आणि मी अजून काही सांगितलं नाही त्यांना, मी फक्त काही गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत, त्या तिथे बसून कसे सांगू शकतात.
हं, हं,
तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या घरामध्ये जितके काही हे झालेले आहेत निगेटिव्ह गोष्टी, त्या आपल्याला थोडंसं सांग समजून सांगाल.
हं.
तर त्यांनी पूर्ण लिस्ट बनवून आणलेली की आमच्या घरामध्ये किती जणांची डेथ झाली, डेथ त्याच रिझनने.
ओके. आणि त्याच रिझनने.